मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी 2019 मध्ये समिती स्थापन करून चावडी वाचनाचे फडणवीस यांनी आदेश दिले होते. त्यातूनच आज कातकरी बांधवांना जमिनीचे अद्ययावत 7/12 वाटप करण्यात आले. मूळ मालकांकडून सदर जमिनी 200 रुपये किंवा आठवड्यातून एकदा चिकन देऊन सावकारांनी हडपल्या होत्या. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवेदनशीलता दाखवून वृद्धांना त्या जमिनी परत मिळवून दिल्या. आजपर्यंत जमीनदार असून हा गरीब कातकरी समाज झोपडीत राहत होता. या समाजाने सावकारांचा अनन्वित छळ सहन केला आहे. यापुढे आता त्यांना असा त्रास सहन करावा लागणार नसल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. जागेचा ताबा आणि शासकीय खर्चाने त्यांच्या जागेवर मालकी पाट्या लावून द्या, योग्य बाउंड्री आखून द्यावी अशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्मचाऱ्यांना आदेश दिले आहेत. आज 12 फेब्रुवारी रोजी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहात पार पडलेल्या बैठकीमध्ये कातकरी समाजातील 17 जणांना प्रायोगिक तत्वावर या अद्ययावत 7/12चे वाटप करण्यात आले. यामध्ये गोपाळ रामा बाघ, अंकुश जाण्या गोडी, दशरथ खाले, रवींद्र हावरे, वसंत पागी, विमल तुंबडे, चंदर खाले, सुभाष होळी, रीमा कातकरी, सखू संतोष बाबर, यमुना मालती जाधव यांचा प्रामुख्याने समावेश आहे. यापुढे कातकरी समाजाला कोणी त्रास देणार नाही किंवा त्यांच्या जमिनी हडपणार नाही अशी कायद्यात स्पष्ट तरतूद करणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले. हे सरकार कातकरी समाज बांधवांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचेही त्यांनी या प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेले आहे.